सर्वांनी अवश्य भेट द्या. खरेदी महोत्सव फक्त पाच दिवसांसाठी. वेळेची आणि पैशाची महाबचत लक्षात असू द्या. खरेदी महोत्सव दिनांक बारा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या मर्यादित कालावधीसाठी. सुकृतींद्रा हॉल, पार नाका, वसई पश्चिम येथे.
नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, अर्थातच कोकणची माहेरवाशीण.
खरेदी महोत्सवात तुम्हाला मिळणार kitchen, fashion, gift articles, home decor, foods, hair व अनेक आकर्षक दर्जेदार उत्पादने तीही माफक दरात उपलब्ध.
तर मी आज आलेली आहे पार नाक्याला, वसईला, वसई वेस्टला आलेली आहे आणि इथे चालू आहे एक्झिबिशन. आणि याची तारीख जी आहे ती आहे बारा तारखेपासून, म्हणजे बारा फेबपासून सुरू झालं ते सोळा तारखेपर्यंत राहणार आहे.
नवीन वस्तूंची ओळख, लाईफस्टाईल प्रदर्शन.
आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत.
सर्वांनी अवश्य भेट द्या. खरेदी महोत्सव फक्त पाच दिवसांसाठी.
तुम्ही बघू शकता की असा हा मस्त असं एक्झिबिशनमध्ये छान असा हॉल आहे.
वेळेची आणि पैशाची महाबचत लक्षात असू द्या.
हॉलचं नाव आहे सुकरींदर हॉल.
खरेदी महोत्सव दिनांक बारा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी.
आणि आपण आता आपण एक एक स्टॉल पटापट कव्हर करूया. करू सुरुवात? बोला.
अ, ही बनारसी नऊवारी आहे आपल्याकडे आणि हे क कलर आहेत अवेलेबल. आपण साईजप्रमाणे कस्टमाइज करून देतो आणि हे नवीन ट्रेंडिंग आहे आता.
ओके. बनारसी नऊवारी किंमत नाही सांगितली.
याची किंमत आहे चार हजार.
चार हजार. आणि जर दुसऱ्या साडीचं काय बनवून घ्यायचं असेल तर अशीच बनारसी, तर तुम्ही त्याची काय रेंज लावता?
म्हणजे तुमची साडी असेल तर मग थाउजंड रुपीजमध्ये आम्ही स्टिचिंग करून देतो.
हां,
तुमचं कोणतंही पॅटर्न असेल तर कोणतंही पॅटर्न आम्ही थाउजंडमध्ये स्टिच करून देतो.
आमची साडी असेल कोणताही पॅटर्न असू दे, थाउजंडमध्ये शिवून. ओके.
आणि हे आम्ही लहान मुलींसाठी आणलं आहे. जसं ह्या मोठ्यांसाठी बनारसी आहेत, तसं आम्ही लहान मुलींसाठी हे आणलं आहे. ह्यांना पण आम्ही तसंच कस्टमाइज करून देणार. आणि ह्याच्या हे दीड हजारापर्यंत येणार मुलींचं.
त्याची काय त्याची काय रेंज? तो काय आहे त्याचा कलर बघा,
हे पण हा पण नऊवारीचाच कलर आहे,
बनारसीच आहे,
बनारसीच आहे.
नऊवारी हा ना, कलर छान आहे.
हां, हो,
त्याची पण same price.
Same price.
Okay, तुमचा नंबर शेअर करा.
आणि हे ट्रेडिशनलमध्ये आहे, हे आपल्याला साडेतीनमध्ये जाणार.
हां, पण छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, जसं हा पर्पल. आणि ह्याच्यामध्ये ह्यांनी ब्रॉकेटचे ब्लाऊज पीस दिलेत.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ही साडी, या साडी सकट तुम्ही प्राइस सांगता हा ना?
हां हां साडी सकट प्राईस सांगतो. ही साडेतीनला जाणार आपल्याला पडणार. पूर्ण स्टिच चॉईस करू शकतो आणि कस्टमाइज शिवून देऊ शकतो.
म्हणजे आपण याच्यातले कलर चॉईस करून तुम्ही आम्हाला ही अशी शिवून देऊ शकता.
गुढी वस्त्राची काय किंमत आहे?
ही आपली टू हंड्रेड जर आपण इथून घेतोय तर, आणि शिपिंग असेल तर टू फिफ्टी आम्ही शिपिंग देणार. टू फिफ्टीमध्ये शिपिंग देणार.
आता ही एवढ्याच लेंथमध्ये का छोटी पण आहे?
छोटी पण आहे ही, नॉर्मली हीच लेंथ येणार.
याची काय किंमत?
Same price
same. किती बोलला?
two fifty.
To fifty. ती पण टू फिफ्टीला. छोटी पण टू फिफ्टी, मोठी पण टू फिफ्टी.
आम्ही स्वतः कस्टमाइज करतोय ना, म्हणून ती फॅसिलिटी, नाही तर ऑनलाईन या महाग आहेत.
हा ना, तेच ना.
हां, आम्ही स्वतःच कस्टमाइज करतोय.
आणि आपण अजून याच्यामध्ये कलर्स आहेत?
आता सध्या तरी माझा स्टॉक संपलेला आहे, पण मी नंतर परत अपडेट करेल.
ओके.
आमच्याकडे गुढी वस्त्र आहेत आणि हे तुम्हाला फ्री घरपोच भेटतील आणि याची प्राईज आहे two fifty.
Number सांगितलं?
Double nine six seven three eight nine four double one.
नमस्कार, माझं नाव वैभवी दळवी. आम्ही उद्यमिता नावाने आमचं एक एन जी ओ आहे औरंगाबादला. तुम्ही बघू शकता, हे आमच्या महिला आहेत जे का घरोघरी आपापल्या घरोघरी काम करतात. हे स्टिचिंगचं काम जेवढं पण तुम्ही बघता हे त्यांनी आपापल्या घरात केलेलं आहे. साधारण तीस रुपयापासून आमच्याकडे पर्सेस चालू आहेत. गिफ्टिंगसाठी कोणाला हवे असतील त्यासाठी आहेत. तीस आहेत, चाळीस आहेत, पन्नासचे पण आहेत. असे कोणाला गिफ्ट हळदी कुंकूसाठी हवं असेल किंवा लग्नात गिफ्ट करण्यासाठी हवं ते आहे. परत हे असे सेट्समध्ये पण अवेलेबल आहेत. हे दोनशेला आहे, तीनचं सेट आहे. हे दोनचं पण आहे, हे एकशे वीसला आहे. ह्याच्यानंतर साड साडीसाठी आपल्याला कधी कधी पार्टीवेअर क्लचेस हवे असतात, ते करण्यासाठी ते पण आहेत. परत हे असे पाउचेस आहेत. प्रवास करताना आपला मेकअप असेल, औषधं असतील, हे सगळं ठेवण्यासाठी आहे. परत एक ज्वेलरी बॉक्स पण आहे आमच्याकडे, जेणेकरून तुमची सगळी ज्वेलरी एकत्र राहू शकते. हे आपण कपाटात ठेवतो, आपण डबे डबे ठेवतो, त्याच्यापेक्षा हे असं ठेवू शकतो आपण. हेच थ्री फिफ्टीपर्यंत आहे. आणि साधारण बॅग्स आमच्याकडे चालू होतात टू हंड्रेडपासून. हे सगळे बॅग्स आहेत इथे. हे फोल्डर आहे, ए फोर साईजचे आपले डॉक्युमेंट्स असतील हे सगळं ठेवण्यासाठी. ह्याच्यात लॅपटॉपही राहू शकतं. पूर्ण कॉटन आहे, वॉशेबल आहे. हे पूर्ण असे बॅग्स आहेत. बॅग्समध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत. साधारण दोनशेपासून चालू आहेत. हे मोठी बॅग ही फाय हंड्रेडपर्यंत आहे. हे प्रवासी बॅग आहे, ही साडेचारशेला आहे.
नेक्स्ट स्टॉल बघा, आपल्याला टॉपचा बघायला भेटतो, जे खादी आणि कॉटनचे टॉप आहेत. हे बघा, इकडे पण पॅन्टी पण तुम्हाला कॉटनमध्ये आणि खादीमध्ये भेटून जाईल. पुढे आपण जाऊया. हां, तुमच्याकडे बेडशीटची काय रेंज आहे?
एट फिफ्टी से स्टार्टिंग है मैम,
एट फिफ्टी क्या सिंगल की डबल?
डबल का।
डबल.
हाँ मैम, ऐसा चाहिए तो रजाई मिल जाएगा।
ओके. ये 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 सिंगल है, ये रजाई है.
ये भी बेडशीट, ये सिंगल का है टू थाउजेंड एट, हाँ रजाई टू थाउजेंड एट हंड्रेड का मैम, Two thousand eight hundred.
कितना? Two thousand.
ऐसा चाहिए तो दोहर है, ये हज़ार रुपये का मैम।
बेडशीट है.
ओढ़ने वाला कंफर्टर है।
अच्छा, चादर. ओके.
आणि इसकी क्या प्राइस है?
हज़ार रुपये।
हज़ार. इसके अलावा ये
ये साढ़े आठ सौ का है, हैंडलूम का है, डबल का।
डबल की बेड? डबल डबल तो सिंगल का क्या है?
सिंगल साढ़े पाँच सौ का।
सिंगल है साढ़े पाँच सौ. और जो पीछे लगे हुए हैं?
एट फिफ्टी से स्टार्ट है, अलग अलग प्राइस में।
अलग अलग रेंज है. ओके. और ये ये
ये four thousand five hundred
four thousand five hundred क्या डबल?
डबल बेड का।
इसमें सिंगल है?
ये सिंगल का है ना मैम, तो ये सिंगल का है, डबल।
अच्छा, ये सिंगल का. बोलिए,
जी मैम,
आपका कलेक्शन है जो.
ये मेरा लखनऊ का है।
अच्छा, हाँ
हाँ, लखनऊ हैंड एम्ब्रॉयडरी है पूरा। बाकी इसमें शॉर्ट कुर्ती है, लॉन्ग कुर्ती है, प्लाजो सेट है, अम्ब्रेला है, अनारकली है।
हम्म,
स्टार्टिंग रेंज हमारे पास शॉर्ट कुर्ते में आएगा फाइव फिफ्टी से स्टार्टिंग है।
हाँ,
बाकी आपको आठ सौ पचास, सात सौ पचास, छः सौ पचास, मटेरियल के हिसाब से जैसा लेंगे वैसा रेट आएगा हमारे पास।
ओके. ये रेड वाला
ये रेड वाला आएगा एट फिफ्टी का है ये।
एट,
हाँ, ये ट्वेल्व फिफ्टी का, ये लॉन्ग में है। ये आठ सौ पचास का है, ये छः सौ पचास का स्टार्टिंग रेंज है हमारे पास।
ये छः सौ पचास का है.
छः सौ पचास से स्टार्टिंग रेंज है।
इसमें कलर है?
कलर्स मिल जाएगा, कलर्स बहुत अवेलेबल हैं।
कलर सब में मिल जाएंगे.
हाँ, सारे अवेलेबल कलर्स हैं इसमें। ये सेल्फ डिज़ाइन का आएगा, ये सेल्फ डिज़ाइन में आएगा, चौदह सौ रुपये का आएगा जी।
ये वाला ये चौदह सौ.
इसमें आपको अगर और वैरायटी चाहिए तो हमारे पास अवेलेबल है। शॉर्ट टॉप में है, मोडाल पे है, कॉटन है, मलमल कॉटन है, सभी रेंज का अलग अलग आएगा इसमें।
ओके.
और ये अम्ब्रेला आएगा ऐसा, ये फ्रॉक पैटर्न है, ये नायरा कट है।
वो वो जो पिंक है वो
ये सिक्स फिफ्टी से स्टार्टिंग है मिनिमम मिनिमम।
वही ना?
हाँ, उसी का कलर है, डिफरेंस कलर है, वो वाइट शेड पे है। और ये आपका चंदेरी पे आएगा, ये तेरह सौ पचास का चंदेरी सिंगल कुर्ता आएगा।
हाँ,
इसी में अगर आपको चाहिए तो सेट भी हमारे पास फर्स्ट में लगा हुआ सेट भी है, ये एटीन फिफ्टी का आएगा।
पूरा सेट कैसे है? ओके,
और ये टू थाउजेंड का आएगा, मुडाल पे आएगा पूरा सेट।
मुडाल
हाँ जी, मुडाल कॉटन है, प्योर अच्छा रहता है, बढ़िया मटेरियल है, सॉफ्ट है। ये सब समर आइटम आएगा।
कलर मिल जाएंगे.
कलर सब में अवेलेबल है हमारे पास। ये मुडाल पे शॉर्ट में, वाइट में कलेक्शन है हमारे जी।
वाइट में कुछ है क्या?
वाइट पे हमारे पास बहुत ही प्यारा आइटम है सर।
ओ, ये मुडाल है ना, जो दो दो हजार का है.
ये देखिए, ये मुडाल आएगा, ये नहीं नहीं, ये सिंगल पे आएगा, ये बारह सौ पचास का है जी।
ये कितना? बारह सौ.
वाइट में चाहिए तो हमारे पास मसलिन का भी आएगा, ये आएगा
सिक्स हंड्रेड के रेंज में नहीं है?
सिक्स सिक्स नहीं, इसमें आपको वाइट नहीं आएगा सिक्स हंड्रेड के रेंज में। बाकी वाइट के ऊपर कलर आता है, ये अलग आएगा, ये मलमल कॉटन का आएगा।
ये अलग है ना?
बाकी अगर आपको चाहिए तो हमारे पास है, ये देखिए, ऐसे मल्टी कलर पे आएगा। ये आएगा आपको छः सौ पचास की रेंज में, ये कॉटन पे आएगा, ये देखिए जी जी, ये कॉटन पे मल्टी कलर पे आएगा पूरा।
सिक्स फिफ्टी. ठीक है, ठीक है, चलो thank you.
Welcome welcome.
तर नेक्स्ट स्टॉल आहे बघा श्रीकृष्णा डेअरी फार्म, सातारचे कंदी पेढे इथे तुम्हाला भेटतील आणि गाईचं साजूक तूप भेटेल. आणि ताई कसं लिटर, काय लिटरच ना, हां लिटर कसं तूप आहे?
नमस्कार, अ, मी आरुष.
नमस्कार, मी आरुषिगीमधून आहे आरुषिगीमधून बोलते. आमच्याकडे साजूक लोणकडी तूप मिळतं, पारंपरिक पद्धतीने बनवलेलं. ही एक लिटर तुपाची बॉटल आहे एक लिटरची, त्याची प्राईज आहे आठशे साठ रुपये लिटर आणि शिवाय अर्धा लिटर आहे चारशे चाळीसला, चारशे चाळीस रुपये लिटर.
एक लिटर.
दोनशे एम एलचा हा सॅम्पल प पॅक आहे, एक्झिबिशनसाठी आम्ही ठेवलेला आहे, एकशे नव्वद रुपये दोनशे एम एल.
आणि कंदी पेढे कसे आहेत?
कंदी पेढे आहेत हे आरुषी घीचे हे आहेत एकशे सत्तर रुपये पाव किलो पेढ्यांचा बॉक्स आहे.
हे काय आहे?
ही आमच्याकडे लाकडी घाण्याची तेलं आहेत वे वेगळी वेगळी, जसं शेंगदाणा ऑइल आहे, करडईचं तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, कोकोनट ऑइल आहे, नारळाचं तेल. ही सगळी लाकडी घाण्याची तेलं मिळतात.
एक लिटरच आहे.
एक लिटरचं पॅकेट प पॅकिंग आहे आणि कोकोनट ऑइलमध्ये अर्धा लिटरचं पण अवेलेबल आहे, शिवाय दोनशे एम एल पण आहे.
ठीक.
Thank you.
सांगा काय ह्यांची प्राइस आहे?
हे सातशेला आहेत, वन पीस कुर्ती आहे जयपुरी कॉटनमध्ये. हे तुम्ही जीन्स, हां हां हे जीन्स प्लाझोवरती पण तुम्ही वापरू शकता.
म्हणजे सगळे सातशेच्याच रेंजमध्ये. अच्छा, हां बरोबर. आणि हे कसे आहेत?
हे पण सेम त्याच्यामधलेच आहेत.
Seven hundred.
हो,
Okay.
सेवन हंड्रेडला आहे. शॉर्ट टॉप पण मिळतील, short top four हंड्रेडला आहे, चारशेला.
Short top एखादा बघू दे.
हे पण जयपुरी कॉटन आहेत, कलर कपडा गॅरंटेड आहे त्याचा.
फोर हंड्रेड.
मशीन वॉश, हँड वॉश कसंही करा.
मग हे सगळे चारशेच्या रेंजमध्ये हा ना?
हो, फोर हंड्रेडच्या रेंजमध्ये. हो,
अजून काय आहे?
तेवढंच आहे वन पीस.
चला आता आपण पुढे जाऊया. आम, हे काय बघूया. तो आप भागलपुर से आए हो?
जी मैम, जी भागलपुर सिल्क है और ये सिल्क से आए, भागलपुर से आए हैं।
हम्म? बोलो, भागलपुर से आए आए हैं.
सिल्क साड़ी अठारह सौ की है, ये चौदह सौ की है
इसकी इसकी प्राइस क्या है? अठारह सौ, साड़ी अठारह सौ.
साड़ी, अठारह सौ, ये चौदह सौ की है। ये बाटिक है, प्रिंट है,
ये वाला
ये भी चौदह सौ की है, बाटिक प्रिंट है।
ओके. ये कैसे मीटर?
ये दो सौ पचास मीटर है, ये ड्रेस मटेरियल है। और ये दुपट्टा है, दो सौ पचास की है, ये दो सौ पचास मीटर है, कॉटन, हाँ
ये स्टोल
स्टोल है, ये दो सौ पचास की है।
दो सौ पचास. पीछे वो
और ये बारह सौ की है, जैकेट है।
ओके. हम्म.
हं, नमस्कार. अ, माझं नाव श्रेया मयेकर. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे श्रेया कलेक्शन. अ, माझ्याकडे कुर्तीज आहेत. लाँग कुर्तीजमध्ये आहे कलेक्शन. सायझेस आपल्याकडे आहे small to double X L. Plus आपल्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत. शॉर्ट कुर्तीमध्ये पण आपल्याकडे मीडियम टू डबल एक्स एलपर्यंत कलेक्शन आहे. कुर्तीजमध्ये आपल्याकडे आहे कॉटन आहे, सिल्क आहे, रेयॉन आहे, वन पीस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन आहे.
एखादा पीस मला ओपन करून दाखव.
एक ओपन करून दाखवते तुम्हाला. हे सिल्कमध्ये आहे, हा बघा.
हा पीस आहे आपल्याकडे, हा फाय फिफ्टीपर्यंत आहे.
कसा आहे हा? Five fifty.
Five fifty.
Colours आहेत.
कलर्स आहेत. कॉटनमध्ये घेतला तर कॉटनमध्ये हे इंडिगोमध्ये आहे, हा सहाशेचा आहे.
ओके.
वेगवेगळं कलेक्शन आहे, नक्की विजिट करा.
हा हा
हे आपल्याकडे फ्रॉकमध्ये आहे.
ओके.
हे बघा, मागे बेल्ट आहे त्याला, हे फ्रॉक्स आहे.
हा कसा?
पाचशे.
पाचशे रुपये.
हो,
घरी हां
वॉश करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. Thank you.
हां. गाऊन कसा आहे?
जी मेरे पास दीदी लखनऊ और जयपुर की नाइटीज़ हैं। ये लखनऊ कॉटन मलमल कॉटन है, ये फोर फिफ्टी का एक, एट हंड्रेड के दो है।
ओके.
और ये regular cotton pure cotton one thousand के थ्री पीस, फोर हंड्रेड के एक, थ्री पीस का ऑफर है, थाउजेंड के थ्री पीस।
थाउजंडला तीन.
जी कलर और प्रिंट का गारंटी है इसमें मैडम। बहुत सारे वैरायटी है, बहुत सारे प्राइजेस भी हैं।
वो शॉर्ट में नहीं है क्या?
प्योर कॉटन शॉर्ट नाइटीज़ है ना मैम, देखिए ये स्लीवलेस है, ये पाँच सौ का एक, नौ सौ के दो। ये जयपुरी ज्योति कॉटन। अगर इसमें आपको कम प्राइस वाला चाहिए, रेगुलर जो कॉटन आता है वो थ्री फिफ्टी का एक, सिक्स हंड्रेड के दो आता है।
ओपन करो. ये थ्री फिफ्टी का है.
थ्री फिफ्टी का एक, सिक्स हंड्रेड के दो पीस। फ्रंट पॉकेट आएगा, पीछे बैक साइड बेल्ट आएगा, pure cotton ma'am, with colour print के गारंटी भी है।
हाँ, ये प्योर कॉटन है.
कैसे भी वॉश कीजिए, रेगुलर मशीन वॉश, बहुत सारे कलर मिल जाएंगे इसमें आपको, सब में कलर ऑप्शन है।
कलर मिल जाएंगे. बोलिए, आपका नाम बता दीजिए.
इरफान.
आप कश्मीर से हो?
Yes madam.
बोलिए ऐसा कि मैं कश्मीर से हूँ.
आप बोलिए, मैं आपको बोलता हूँ.
अरे हाँ.
आप मेरा नाम इरफान है, मैं कश्मीर से हूँ. मेरा ये प्रोडक्ट है बैग्स, ये हाथ का काम है, हैंडमेड. तो ये देखो मैडम, डिफरेंट प्राइस है इनका. हाँ, ये पूर स्टार्टिंग हंड्रेड रुपीज़ है मैडम.
प्राइस स्टार्टिंग कहाँ से? Hundred rupees, only hundred.
जी, हंड्रेड रुपीज़ से Starting. हाँ, तो ये स्लिंग बैग्स हो गए. ये नया पैटर्न है मैडम, ये देख लीजिए. ये एक पैटर्न है, ये दूसरा पैटर्न है.
प्राइस बता दीजिए.
ये seven hundred rupees.
Seven hundred.
Yes madam. और एक ये नया आ गया समोसा, ये twelve hundred rupees.
Okay.
Yes madam.
ये वाला
ये madam seven hundred rupees, five pockets, ये वॉशेबल है.
वॉशेबल है, काफ़ी स्पेस भी है उसमें.
यस मैडम. हाँ, इसमें फाइव पॉकेट्स है, इसमें स्पेस भी है.
ये वाला
ये वाला मैडम थाउजेंड.
थाउजेंड.
हाँ, इसका सीलिंग भी है और ऐसे हाथ में भी पकड़ सकते हैं.
ये
ये कलच है मैडम, ये सेवन हंड्रेड रुपीज़. ये देख लीजिए, ये नया पैटर्न है, ये भी न्यू पैटर्न है. ये देखो मैडम,
कितने इसमें चेन है?
इसमें one two three four five और एक कार्ड रखने का.
हाँ, इसमें इतने सारे कलर्स है.
हाँ, इसमें कलर्स है.
इसके अलावा
इसके अलावा मैडम ये देख लीजिए मैडम, स्लिंग बैग्स, एक ये pattern,
price
price fifteen hundred.
वो वाला ये भी बहुत सुंदर है.
ये same price fifteen hundred,
कीमत बता दीजिए.
fifteen hundred madam.
Eighteen hundred. वो पीछे वाला ब्लैक वाला, वो देखो ब्लैक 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 बहुत सुंदर है.
ये मैडम two thousand five hundred,
Two thousand five hundred. कुछ कम नहीं होगा?
कम होगा मैडम, डिस्काउंट करेंगे. ये मैडम ये पैटर्न,
वाह, बहुत सुंदर.
ये three thousand five hundred.
Price three thousand five hundred.
एक ये पैटर्न, ये देखो ये मैडम, एक ये pattern, same price three thousand five hundred.
वो देखो वो, हाँ same price. और वो भी बताना.
ये कानी वर्क है मैडम, कानी वर्क ये सुई से बनता है.
यस,
हाँ, ये पूरा सुई से बनता है.
सुई से.
Yes madam,
और क्या है इसका?
four thousand.
Four thousand. Four thousand मतलब इसकी क्या खासियत है?
खासियत ये सुई से बनता है, इसको टाइम लग, हाथों से इसको टाइम भी लगता है बनाने में.
हाथों से कितना टाइम लगता है?
इसको कम से कम लगेगा एक हफ्ता.
एक हफ्ता.
Yes madam.
ठीक आहे. हा, तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा प्रथम.
हां. नमस्कार, मी संजय शेवाळे.
ओके, तुमचं तुम्ही काय भांडी घेऊन आलाय?
अ, हो, पितळेमध्ये आपल्याकडे आणि काशामध्ये भांडे आहेत.
हम्म, काशाचं कुठे आहे?
ट्राय काशाचं हे बघा, हे काशाची वाटी वगैरे असते.
हम्म, कशासाठी पण?
काशाचे असे प बाउल्स. हे पायाच्या तळव्यांना तेल लावून ह्यांनी घासायचं ताई. उष्णता, जळजळ, पित्त, वात आहे ना कमी करते ताई हे.
कितीला पण?
हे साडेतीनशे रुपयाला.
एक एक.
हो, एक वाटी असते. हो हो. परत हे ह्याला शकुंतला म्हणतात.
नंतर हे काय?
हे चहासाठी वापरतात ते.
चहासाठी.
हो, चहासाठी स्पेशल असते ही. पूर्वी आपल्याला काही नाही, काही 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 करायचे नाही.
ह्याला काही करायची गरज नाही.
पूर्ण रेडी आहे, डायरेक्ट वापरायचे आहे.
किंमत सांगा ना.
हे बा अडीच हजार रुपयाला आहे आणि हे चौदाशे रुपयाला आहे.
चौदाशे रुपयाला.
हो हो हो.
ह्याच्यामध्ये किती कप चहा होईल या छोटूमध्ये?
याच्यामध्ये तीन ते चार कप्स होतात छोटंसं.
तीन ते चार.
हां हां, हे सहा ते आठ कप होतं याच्यामध्ये. परत हे हंडे आहेत बिर्याणीसाठी वगैरे, पितळेच्या पितळेच्या आहेत त्या, कलई केलेल्या हंड्या आहे.
नेक्स्ट आपण हम्म स्टार्टिंग कुठून पासून आहे ह्यांची?
हे दोन हजारापासून सुरुवात आहे ते.
दोन छोटी हा ना?
छोटी, हो, सगळ्यात लहान.
ओके.
हो हो.
हम्म, कढई कशी?
कढई आपल्याकडे हजार रुपयापासून सुरुवात आहे ते तीन हजार रुपयेपर्यंत आहे.
हम्म, पितळची
हा, पितळेचे आहे, कलई केलेली आहेत.
हजार रुपये.
हो हो. त्याच्यामध्ये आपल्याला विदाऊट हँडल आहेत आणि विथ हँडल देखील आहेत. हां. हो हो हो.
ओके.
टोप आहेत, लंगड्या आहेत.
मग ह्याची किंमत जरा जास्त असते.
हो हो, त्याची थोडी दोनशे रुपयांनी जास्त पडते ह्या सेम साईजची किंमत.
हम्म. त्यानंतर आपली ही
हे टोप आहेत, जड आहेत, हो, हेवी वजनदार आहेत एकदम.
जड आहेत. हम्म, हम्म, हम्म.
आणि क कलई वगैरे केलेली आहे सर्वांना.
केलेलं आहे.
हो. तर तशीच ही खवणी आहे ओट्याला लावायची.
खवणी कशी आहे? हम्म.
आपल्याला खाली बसता जमत नाही ना, म्हणून ते किचनच्या ओट्यावरती ठेवा. इकडे प्लेट ठेवले की नारळाची कवट घेऊन असं वरती उभं राहून घासता येते आपल्याला. हो.
प्राइस काय?
तशी ही चारशे रुपयाला आहे. आणि ही जी विळी आहे ही आहे सहाशे रुपयाला. ही पण असं ओट्यावरती ठेवून आपण उभं राहून खोबरं किसू शकतात हे.
हा.
हो, तसं हे मसाल्याचे डबे आहेत आपल्याकडे, स्टीलमध्ये आणि पितळेमध्ये देखील डबे आहेत.
हम्म.
पूर्णपणे सॉलिड पितळेचे आहेत, हेवी क्वालिटी एकदम.
कितीला?
हा अडीच हजार रुपयाला आहे आणि स्टीलचा आहे तो बाराशे रुपयाला आहे.
अडीच हजार. बाराशे. आणि
हो, अरे आहे आपल्याकडे, हा पूर्णपणे पितळेचा आहे. याच्यामध्ये अशा प्रकारे सहा चकत्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
हम्म.
हे बघा, शेव असते, जाडी पातळ शेव वगैरे, चकली व पापडी वगैरे, आणि या पाच प्रकारच्या वेगवेगळ्या शेव आहेत. अशा या चकत्या आहेत, जे आपल्याला हवे असेल ते लावायची आणि त्यांनी काढता येते आपल्याला घरच्या घरी.
ओके.
कांदा, काकडी, कोबी, पालेभाज्या वगैरे कापण्यासाठी दोन फोडी करून वस्तू टाकायची याच्यामध्ये आणि फक्त असं वरून मारायचं. किंवा हे ब्लेड असते, ह्यानी ताक, दही, लस्सी, लोणी, डाळ, वरण वगैरे मिक्स करता येते.
हम्म.
तसे हे दोरीवाले आहेत, याच्यामध्ये कांद्याचे दोन फोडे टाकल्या ना की असं ओढायचं, बारीक असं चुरा होतो, एकदम बारीक असं कांदा कापला जातो याच्यामध्ये. हो हो, हे दो दोनशे रुपयाला आहे आणि हे साडेतीनशेला आहे, हे अडीचशे रुपयाला.
ओ, कितीला आहे?
तीन साईज आहे त्याच्यामध्ये, दोरीवाले दोन.
ते ते कसं करायचं यूज?
हे पण दोरीवालंच आहे, असं ओढायचं, हे दोरी असेल असं ओढायची.
आणि दोरी तुटली तर?
दोरी आपण रिप्लेस करू शकतो, आपल्याकडे आहे सोय. इथे स्क्रू दिलेले असतात, हे काढलेत ना की झाकण निघते दोरी, त्या दोरी व्हीलवरती बांधायचे ते.
ओके.
हो हो.
ओके. हां, बोला. तुमचं काय कलेक्शन आहे?
अ, माझं पूर्ण गोल्ड प्लेटिंगमध्ये येणार.
हं.
हे बघा, गॅरंटीवाले सगळे ज्वेलरीमध्ये, गोल्ड प्लेटिंगमध्ये.
गोल्ड प्लेटिंगमध्ये.
येस, वन ग्रॅममध्ये.
किती वर एक वर्ष, दोन वर्षाची वॉरंटी आहे?
हां, गॅ ह्याच्यामध्ये वर्षभरांची हे येते आणि ॲक्च्युली याला रिपॉलिशेबल पीस येतात.
हां.
तुम्ही प्लास्टिकमध्ये ठेवलं तर चार चार वर्ष पण त्याला पॉलिश करायची गरज नाही पडत.
गरज नाही.
हं.
हे कसं आहे?
हे आहे सिक्स फिफ्टीचं आहे हे.
Six fifty.
Yes.
Okay. हां, सांगा ह्याची काय किंमत आहे?
हे सगळे अमेरिकन डायमंड्समध्ये आहेत.
हां.
अ, ह्याच्यामध्ये थ्री फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे. विथ इयरिंगवाले जे आहेत ते फोर फिफ्टीवाले पण आहेत त्याच्यामध्ये.
ओके. तर मला सांगा की बारीकपासून मोठ्यापर्यंतची अ, सुरुवात कुठून होते?
अ, इथे आहे शंभरपासून आहे, अडीचशेपर्यंतचे आहेत.
खालचा अडीचशे रुपयाचा आहे.
अडीचशेपर्यंत. अ, याच्यामध्ये सायझेस येतील वेगवेगळे.
ओके. हां. हे कसं ताई?
हे वालं सिक्स फिफ्टीचं आहे. हे अ, जे ग्लो गोल्ड प्लेटिंगमध्ये येतं ना त्यामधले पीस आहेत.
Six fifty.
हो, हे युनिक डिझाईन्स येणार तुम्हाला सगळे थोडे रेंजला.
हे अ, मग हे कमी असेल. हां. आणि हे वरचे?
वरती आहे टू फिफ्टीपासून आहे स्टार्टिंग त्याच्यामध्ये.
कसे आहेत बांगड्या?
बांगड्यांचं कलेक्शन तुम्हाला युनिक बघायला मिळेल. हे सगळ्या गोल्ड प्लेटिंगमधल्या बांगड्या आहेत. माझ्याकडे सर्वात जास्त चालणारं पॅटर्न आहे हे हे पॅटर्न.
हम्म.
इवन हा एक पॅटर्न, हे फाय फिफ्टीचे चार येतात अमेरिकन डायमंड्समध्ये.
त्याची काय म्हणजे कसं आहे? चार.
येस.
ओके.
आणि हा एक पॅटर्न माझ्याकडे खूप जास्त रनिंग आहे. हे बघा, हे सगळे तुम्हाला गोल्डचाच घातल्यासारखे दिसणार लुक.
अ, छान दिसतोय तो. हम्म हम्म.
हा एक पीस बघा, माझ्याकडे एकदम युनिक डिझाईन आहे हे. हे बघा, एक सिंगल तुम्ही ड्रेसवरती नाजूक, जेवढं सिंपल आहे तेवढाच त्याचा रिचनेस खूप सुंदर आहे.
नाजूक. हं.
आणि हे माझ्या हे साडेपाचशेचं आहे.
कसं आहे? With earrings?
नाही, ओनली चेन. हे गोल्ड प्लेटिंगमध्ये येणार.
त्यानंतर हे पण खूप छान आहे हा, मस्तच आहे. पेंडंट खूप मोठा दिलेला आहे.
हां, हे विथ इयरिंग आहे, अकराशे पन्नासचं आहे.
ह्याची काय प्राइस आहे? अकराशे पन्नास. आपलं कोल्हापुरी साज
हा ह्याच्यामध्ये स्टार्टिंग आहे साडेपाचशेपासून. हा वाला जो आहे तुम्ही बघताय तो दोन हजाराचा आहे.
दोन हजार. आणि हा पण खूप छान आहे हा.
हे आपल्याकडे सगळे कॅथलिक पॅटर्न्समध्ये जे कटवर्क येतात ना, त्याच्यामधले नेकलेसेस पण खूप आहेत व्हरायटीज.
हा, हा कसा?
हा आहे साडेसातशेचा,
साडेसातशे. मस्त कलेक्शन आहे. हे पण खूप भारी आहे हा. ह्याला उचला जरा.
स सव्वीसशेचा आहे हा.
वा, किती सुंदर पीस आहे. कसा आहे हा?
हा सव्वीसशेचा आहे.
हम्म.
ह्याची क्वालिटीज डिफरंट आहेत
क्वालिटी कशी आहे आणि छान वाटतं, जरा हटके वाटतो तो. सेम सेम पॅटर्न नाही वाटत, दिसायला किती छान आहे.
ना. ह्या तुम्ही अगदी डेली पाण्यामध्ये जरी वापरल्या, यावाल्या ह्या टू हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. तुम्ही डेली पाण्यामध्ये घातल्या तरी पाच ते सहा महिने हे राहतच राहतं खूप छान पद्धतीने. त्याच्यावरतीही राहतातच, पण आम्ही पाच ते सहा महिने सांगतो. ती आहे ती साडेचारशेची आहे. त्याचं गोल्ड हे ह्याच्यामध्ये ना ग्लोड गोल्ड प्लेटिंगमध्ये आणि त्याचं कट वर्क जे
हा.
हे बघा, हे एक तर जुन्या पद्धतीचं डिझाईन आहे आणि हे अजूनही खूप जास्त चालतं.
वा, छान. हा. हो हो. कितीला आहे फुलं?
हे साडेचारशेचं आहे
साडेचारशे. हात भरल्यासारखा वाटतो.
आणि क त्याचं स्टोन वेगळा आहे. त्याचं तुम्ही कटिंग बघाल ना तर ॲक्च्युअल रिअल स्टोनसारखं कटिंग आहे त्याचं कटिंग.
ते तुम्हाला तुम्ही मला जरा थोडक्यामध्ये माहिती द्या.
कन्झ्युमर सेंटर इव्हेंट्स आणि खरेदी महोत्सव आपण चालू केलेला आहे. वसई पश्चिम, सुकृतींद्र कला मंदिर, पार नाका, वसई पश्चिम आहे हे. आणि हे वसई स्टेशनपासून सात किलोमीटरवर आहे. आणि इकडे हा जो गाव आहे पारनाका, तर इकडे खूप पोटेन्शियल कस्टमर्स आहेत आमच्यासाठी. हे मी बरीच वर्ष इथं एक्झिबिशन्स करते. मध्ये दोन तीन वर्ष मला काही कारणांनी करता नव्हती आलीत, बाहेरगावी वाढवलीत म्हणून. तर आपण आता परत दीड वर्षापासून चालू केलेली आहे आणि भरपूर स्टॉल्स आहेत खरेदी महोत्सवमध्ये. बारा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असं पाच दिवसांकरता प्रदर्शन ठेवलेलं आहे. सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत. तुमच्या चॅनलद्वारे मी सगळ्यांना विनंती करीन, आवाहन करीन की सगळ्यांनी जरूर भेट द्या. आणि कोकणची माहेरवाशीण तुम्ही, तुमचं चॅनल तुमच्यासाठी एकदा शुभेच्छा देते, कारण दरवेळी तुम्ही माझ्या सगळ्या इव्हेंट्सना येता आणि व्हिडिओ करता. तुमचा एक फॉलोअर वर्ग आहे तो येतो आणि लोकांनाही कळतं, त्यामुळे तुमचे एकदा परत मी आभार मानते. Thank you.